विनोद भाऊ भोसले यांचा 36 जिल्ह्यांचा दौरा, जळगाव जिल्ह्यातून सुरुवात. अंशकालीन महिला परिचारिकांच्या मागण्यांसाठी महाराष्ट्रभर तीव्र आंदोलनाची तयारी. अंशकालीन महिला परिचारिकांच्या मागण्यांसाठी विनोदभाऊ भोसले यांच्या 36 जिल्ह्यांच्या दौऱ्याला सुरुवात. उपोषण कार्यकर्ते विनोदभाऊ भोसले यांच्या दौऱ्याला प्रारंभ. जळगाव जिल्ह्यामध्ये पहिला दौरा जळगाव जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांनी घेण्यात आला आहे. तरी जिल्हा परिषदेचे जे अधिकारी आहेत त्यांना थेट भेटण्यासाठी व स्त्री सेविका अंशकालीन महिला परिचारांच्या मागण्यांच्या संदर्भामध्ये सीओ अधिकाऱ्यांना भेटण्यासाठी थेट विनोदभाऊ भोसले हे सीओनाच भेटण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यामध्ये दौरा घेण्यात येणार असल्याची माहिती यावेळेस देण्यात आलेली आहे. दौऱ्याची सुरुवात ही जळगावमधून होत आहे. गेल्या 13 ऑगस्टपासून अंशकालीन स्त्री परिचारिका महिलांच्या पगारवाढीसाठी व इतर मागण्यांच्या संदर्भामध्ये नाशिक सिव्हिल हॉस्पिटलसमोर विनोदभाऊ भोसले हे उपोषणाला बसलेले आहेत. तरीही साखळी उपोषणाला सुरुवात केल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रावर प्रचार करून पुन्हा एकदा तीव्र स्वरूपाचं मोठं आंदोलन या महाराष्ट्रामध्ये उभं करणार असल्याची माहिती आई संघटनेचे महाराष्ट्र राज्याचे सचिव विनोदभाऊ भोसले यांनी दिली आहे. शासन स्तरावरून प्रस्ताव आमच्याकडे आलेला आहे, पण आम्हाला समिती हवी आहे, या मागणीवर आई संघटना ठाम आहे. तोपर्यंत संपूर्ण 36 जिल्ह्यांमध्ये जाऊन ज्या भगिनींचे पगार अडकलेले असतील, ज्यांना गणवेशापासून आयडेंटिटी कार्ड दिले जात नाही, अशा सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून थेट सीओनाच गाठण्यात येणार असल्याची माहिती विनोदभाऊ भोसले यांनी दिलेली आहे.
मी आई संघटनेचा महाराष्ट्र राज्याचा सचिव विनोद भोसले. महाराष्ट्रामधील जेवढे 36 जिल्हे आहेत, या संपूर्ण 36 जिल्ह्यांमध्ये आम्ही दौऱ्याला सुरुवात करत आहोत आणि जे उपोषण, जे साखळी उपोषण चाललेलं आहे, हे चालू आहे. पहिला दौरा आमचा जळगाव जिल्ह्यामध्ये होत आहे. माझ्या जळगाव जिल्ह्यातल्या आई संघटनेच्या आणि स्त्री परिचारिका महिलांना एक सांगणं आहे, माझ्या भगिनींना, जेवढ्याही जळगाव जिल्ह्यामधल्या जेवढ्याही माझ्या भगिनी आहे, सगळ्यांपर्यंत हा मेसेज देण्यात यावा. ज्या ज्या महिलांचे पगार अडकलेले असेल, ज्या ज्या महिलांचे पगार वाढ करायची असेल, आपल्या सगळ्या समस्या घेऊन आपण जळगाव जिल्ह्यातल्या जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्याला गाठणार आहोत आणि आपल्या मागण्या ज्या आहेत त्या आपण पूर्ण करणार आहोत. आपल्याला पत्रव्यवहार चांगल्या स्वरूपाच्या महाराष्ट्रामध्ये झालेले आहेत, म्हणून पहिला दौरा जळगाव जिल्ह्यामधील माझ्या तमाम बहिणींना भेटण्यासाठी मी विनोद भोसले येत आहे. तुम्ही देखील जळगाव जिल्ह्यातल्या जिल्हा परिषदेमध्ये हजर राहावे अशी मी विनंती करतो. आणि ज्या ज्या महिलांचे पगार अडकलेले असेल अशा महिलांनी त्यांच्या ऑर्डर, आधार कार्ड घेऊन यायचा आणि त्या ठिकाणी आल्यानंतर भेटायचं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय संविधान, जय शिवराय.
Maharashtra Varta, मालेगाव संपादक हर्षदा शेजवळ.